कोकण रेल्वे मार्गावर करंजाडे ते चिपळूण दरम्यान मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी अडीच तासांचा मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगाब्लॉकचा 3 एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. यामध्ये सावंतवाडी रोड ते दिवा दरम्यान धावणाऱ्या एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. या संदर्भात कोकण रेल्वेकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार मार्गाच्या देखभाल आणि दुरुस्तीसाठी रायगड जिल्ह्यातील करंजाडी आणि रत्नागिरीतील चिपळूण दरम्यान दुपारी 1:10 ते 3:40 असा अडीच तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. कोकण रेल्वे मार्गावर घेण्यात येणाऱ्या मेगा ब्लॉकमुळे या मार्गावरून धावणाऱ्या कोईमतूर जबलपूर विशेष गाडी 02197 ही 22 एप्रिल रोजी प्रवास सुरू होणारी गाडी रत्नागिरी ते कामथे दरम्यान 1 तास 10 मिनिटं रोखून ठेवली जाणार असून 23 रोजीची सावंतवाडी रोड ते दिवा दरम्यान रोज धावणारी एक्सप्रेस गाडी 10-10-6 सावंतवाडी ते रत्नागिरी दरम्यान 1 तास 40 मिनिटं थांबवून ठेवली जाणार आहे. या दोन गाड्यांशिवाय लोकमान्य टिळक टर्मिनस ते तिरुअनंतपुरम दरम्यान धावणारी 16345 नेत्रावती एक्सप्रेस कोलाड ते वीर दरम्यान 50 मिनिटं थांबवून ठेवली जाणार आहे. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.